नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मागच्या काही दिवसापासून म्हणजे निवडणुकीच्या आधीच्या काळापासून वक्फ बोर्ड आणि त्या संबंधीच्या गोष्टी आम्ही बोलत होतो. एक है तो सेफ है हा पंतप्रधान मोदींनी लावलेला नारा हा मोदींचा राजकीय नारा नव्हता, तर आम्हा हिंदुत्ववाद्यांची ती आवश्यकता होती. आता याच गोष्टी कशा सत्यतेमध्ये उतरतायत ते मला तुम्हाला या सगळ्या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. त्याच्या आधी ज्या जिल्ह्यातली ही मी कथा सांगणार आहे त्याच जिल्ह्यातल्या एका नेत्याच्या भावाने, एका चित्रपट अभिनेत्याने सभेमध्ये मोदींना सल्ला दिला होता, धर्माचं काय ते आम्ही बघून घेऊ. बघा,
जे लोक म्हणतायत तुम्हाला की धर्म बचाव, जो पक्ष म्हणतोय तुम्हाला की धर्म बचाव, धर्म धोके में है, खरं म्हणजे ते धर्माला प्रार्थना करतायत की आमचा पक्ष धोक्यात आहे, तुम्ही आम्हाला वाचवा. काही गरज नाही भूल थापायला बळी पडायची. त्यांना पहिलं म्हणा, धर्माचा आम्ही बघून घेतो, धर्माचा आम्ही बघून घेतो, धर्माचा आम्ही बघून घेतो. आमच्या पिकअप आणायला तुम्ही काय भाव देतायत ते सांगा.
पाहिलं, याच लातूर जिल्ह्यातल्या या नेत्याला, या नेत्यांच्या भावाला आम्हाला एक विनंती करायची आहे. आता जे मी दाखवतोय ते जरा नीट बघून घ्या आणि जेव्हा नीट बघून घ्याल तेव्हा या एकशे तीन शेतकऱ्यांचं काय करायचं हा प्रश्न तुमच्या समोर पडेल. घटना आहे लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यामध्ये येणाऱ्या तळेगाव या गावातली. या तळेगाव गावातल्या एकशे तीन शेतकऱ्यांच्या तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने आपला दावा सांगितलाय. मंडळी, तीनशे एकर जमीन, आणि हा दावा कोणत्या आधारावर सांगितलाय तर ही प्रॉपर्टी मूळची मुस्लिमांची होती या आधारावर सांगितलंय. खबर माझी सांगत नाहीये, साम टीव्हीवर आलेली बातमी थोडीशी मी तुम्हाला दाखवतोय, ती बघून घ्या.
लातूरच्या अहमदपूर तालुक्यातल्या तळेगाव इथल्या जवळपास एकशे तीन शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित शेत जमिनीवर आता वक्फ बोर्डानं दावा केलेला आहे. जवळपास तीनशे एकर क्षेत्रावर वक्फ बोर्डानं दावा केला. तशा नोटीसच या शेतकऱ्यांना दिल्यामुळे शेतकऱ्यांमध्येही भीतीचं वातावरण पसरलं.
बघितली या बातमीमध्ये स्वतः शेतकरी सुद्धा आमच्या जमिनीवर कसा दावा सांगितलाय हे सांगतायत. जरा शेतकऱ्यांच्या बाईट आपण बघून घेऊया.
मला वक्फ बोर्डची नोटीस आली. नोटीस आल्यानंतर आम्ही वकील साहेबाकडे गेलो, त्यांना दाखवलं. दाखवल्यानंतर त्यांनी दावा घेतले आमचा. आणि पुन्हा ही जमिनी आज्या पंजाब वडील ही सर्व तवापासूनच्या फेरफार आहेत, स- खरेदी खत आहे साहेब.
वक्फ बोर्डाचं म्हणणं आहे की बाबा हे जमीन आम्ही ह्यांना खाण्यासाठी दिल्या होत्या त्यांनी आम्हाला रि- जमिनी परत कराव्या आता, म्हणून त्यांनी दावा दाखल केलेला आहे. या दाव्यासंदर्भात सगळे नागरिक, गावातले नागरिक परेशान आहेत. आहेतच दोन दोन एकर जमिनी, त्याच्यामध्ये जर हे वक्फ बोर्डाने जर मध्ये पाय मारला तर काय करायचं?
बघितल्या, तीनशे एकर जमीन आहे. आता मी येतोय त्या मुद्द्यावर ज्या मुद्द्यावर महाराष्ट्रामध्ये रणकंदन चाललेलं आहे, ते म्हणजे हैद्राबाद गॅझेट. या हैद्राबाद गॅझेटमध्ये मुस्लिमांच्याकडून खरेदी झाली आहे अशी नोंद असतानाही अशी नोंद असतानाही त्या जमिनीवर वक्फ बोर्ड दावा सांगताय. मी तुम्हाला आता हैद्राबाद गॅझेट संबंधी तिथल्या शेतकऱ्यांचा बाईट दाखवतोय, तो बघून घ्या.
काय परिस्थिती हो तुमच्याकडे हैदराबाद तेव्हापासूनच्या नोंदी आहेत काय?
हे आता बिदर ज्या ज्यावेळेस आमचा जिल्हा होता त्यावेळेसची हे दस्तावेज आहेत. त्या काळामध्ये आमच्या आजोबांनी खरेदी केलेली आहे जमीन.
ते कुणाकडनं खरेदी केलेली?
हे आता मुसलमान होते, आता ते मला नाव माहित नाहीत, त्यांच्याकडून घेतलेली आहेत त्यांनी आजोबांनी, आजोबाच्या काळामधले.
हम्म.
बघितला? आता मी जरा हैद्राबाद गॅझेट या विषयाला जरा गांभीर्याने घेतोय. या व्हिडिओचा विषयच माझा हैद्राबाद गॅझेट असा आहे. काय आहे हैद्राबाद गॅझेट? हेच हैद्राबाद गॅझेट लागू करावं यासाठी आंदोलनं सुरू आहेत. आणि निजामाची राजवट नीट समजून घ्या मंडळी, नीट समजून घ्या. अंमल लावण्याचा अधिकार, बहालीचा अधिकार हा निजाम स्टेटकडे होता. खरेदी विक्री झाली तरी सुद्धा बहालीचा, संपत्तीच्या बहालीचा अधिकार निजाम स्टेटकडे होता. म्हणजे तुमची प्रॉपर्टी तुमची आहे की नाही हे ठरवण्याचे हक्क निजामकडे होते. म्हणजे उद्या तुमची प्रॉपर्टी तुमची नाही असं निजामानं सांगितलं तर ती नसायची. हेच गॅझेट लागू करायचं असेल ना तर काय होईल लक्षात घ्या, कुठल्या स्थितीला जाऊ आपण लक्षात घ्या. मग कशाचा आलाय तुमची प्रॉपर्टी, तुमचं शेत, तुमचं गोधन, तुमचं सोयाबीन, तुमचा कापूस, त्याला हमी भाव, ए सब कुछ झूठ. तुमचं अंगण तुमचे नाही, तुमची तुळस तुमची नाही, तुमचं घर तुमचं नाही, तुमचा देव तुमचा नाही, तुमचं मंदिर तुमचं नाही, कारण बहालीचे अधिकार निजाम गॅझेटनं निजाम सरकारकडे दिलेले आहेत. आणि ज्या अर्थी निजामाच्या जमिनी या वक्फ बोर्डाकडे देण्यात आलेल्या आहेत तेव्हा त्या निजाम सरकारचे सगळे अधिकार हे वक्फ बोर्डाकडे जातील, सगळे अधिकार.
आणि वक्फ बोर्ड निजाम गॅझेट लागू झाल्याबरोबर, हैद्राबाद गॅझेट लागू झाल्याबरोबर तुमच्या प्रॉपर्टीवर दावा करायला मोकळं होईल. थोडाफार फायदा होतो आहे म्हणून आपल्या संपत्तीच्या बहालीचे अधिकार हे वक्फ बोर्डाकडे देण्याचा नादानपणा करू नका. एवढंच. त्या निजाम गॅझेटचा विषय आपण एवढा जेव्हा चेकाळतोय ना, एवढा वाढवतोय ना, तर यासाठीच. आणि लक्षात घ्या, निजाम गॅझेट लागू करा या आंदोलकांच्या मागणीला लगेच पाठिंबा देऊन अनेक मुस्लिम नेत्यांनी आंदोलनस्थळी जाऊन आमच्या मागणी, तुमच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे असा दावा केलेला होता, तो त्यासाठीच. तो नोमानी वगैरे सगळी जी माणसं जाऊन पाठिंबा देत होते ते त्यासाठीच. कारण निजाम गॅझेट लागू झाल्याबरोबर वक्फ बोर्डाकडं बहालीचे अधिकार जातील आणि संपत्तीवर मागणी करता येईल यासाठीच हे सगळं चाललंय. म्हणूनच अहमदपूर तालुक्यातल्या तळेगावातल्या तीनशे शेतकऱ्यांना दिली गेली, तीनशे एकराला दिली गेली नोटीस, माफ करा, ही महत्वाची ठरते. त्यामुळं याकडं किती गांभीर्यानं बघायचं आहे, काय करायचंय हे ठरवलं पाहिजे. आणि हो, लातूरचे पालक मालक समजणारे देशमुख साहेब, आता धर्माची जबाबदारी तुम्ही तुमची बघणार असाल तर आमच्या धर्माच्या जमिनी वाचल्या पाहिजेत ही जबाबदारी सुद्धा तुमच्यावरच येते. नमस्कार.